अमेरिकेने इराणवर केलेल्या हल्ल्याची जेवढी जगभरात चर्चा होते तेवढीच चर्चा या हल्ल्यासाठी वापरलेल्या बॉम्बची आणि लढाऊ विमानाची होती. b-2 bomber या अत्याधुनिक विमानाच्या मदतीने अमेरिकेने इराणच्या आण्विक तळांवर gbu-57 हा महाकाय बॉम्ब फेकला. विशेष म्हणजे 44 तासांचा प्रवास केल्यानंतर इराणचं फोर्डो हे आण्विक तळ उद्ध्वस्त करण्यात आलंय. b-2 bomber विमानाचं वैशिष्ट्य म्हणजे विमान शत्रू राष्ट्राच्या रडारची नजर चुकवून प्रवेश करू शकतं. gbu-57 bomb हा तब्बल 13,000 किलो वजनाचा असतो. भूगर्भात दडलेल्या शत्रूचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी या बॉम्बचा वापर केला जातो. शक्तिशाली gbu-57 bomb ज्याची ओळख आपण करून घेतोय, मॅसिव्ह ऑर्डनन्स पेनेट्रेटर बॉम्बची gbu-57 अशी ओळख आहे. भूमिगत बंकर्स आणि त्यातले अण्वस्त्र नष्ट करण्यासाठी याचा वापर केला जातो. दक्षिण कोरिया आणि इराणला लक्ष्य करण्यासाठी अमेरिकेकडून gbu-57 बॉम्बची निर्मिती करण्यात येते. 2004 मध्ये boeing आणि northrop grumman कंपनीकडून निर्मिती झाली. याचं वजन आहे 13,000 किलो. जमिनीखाली 200 फूट खोलवरचे बंकर्स नष्ट करण्याची यामध्ये क्षमता आहे. gps आणि inertial navigation system हा बॉम्ब सुसज्ज आहे. लक्ष्याचा अचूक मागोवा घेण्याची आणि वेध घेण्याची क्षमता आहे. दरम्यान संरक्षण तज्ज्ञ सतीश ढगे यांनी b-2 बॉम्बरबद्दल कसं विश्लेषण केलंय, काय माहिती दिली आहे ते पाहूया.
अमेरिकेकडे B-52 strategic bomber, त्याचबरोबर B-2 stealth bomber आहेत. अमेरिकेनं मुद्दामहून B-52 strategic बॉम्बरचा वापर केला नाही, कारण त्यामध्ये stealth capability म्हणजे थोडक्यात इराणच्या रडारला चकवा देण्याची क्षमता कमी आहे. याच्या विपरीत B-2 stealth bomber याच्यामध्ये stealth capability म्हणजेच इराणच्या रडार सिस्टमला चकवा देण्याची क्षमता असल्यामुळे अमेरिकेनं MOP buster bunker हे व्हाईटमन एअरबेसवरून दिएगो गार्शिया एअरबेसवर या B-2 stealth बॉम्बरच्या माध्यमातून रवाना केले. बस्टर बंकरचा वापर करून fordow nuclear फॅसिलिटीजला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला.